नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. अजितदादांना त्यांचे दोन उमेदवार निवडून आणण्यासाठी 5 मतांची गरज आहे. तर करमाळ्याचे संजय मामा शिंदे आणि स्वाभिमानीचे देवेंद्र भोयर हे दोन अपक्ष आमदार ऑलरेडी अजितदादासोबत आहे, अशी माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. तर अजितदादाच्या राष्ट्रवादीकडे एकूण 41 आमदार प्लस 2 अपक्ष आहेत. तर 23 प्लस 23 एकूण 46 मतांचा कोटा पूर्ण करण्यासाठी राष्ट्रवादीला 2 अपक्ष वगळता आणखी 3 मताची गरज आहे. तर ही जास्तीची 3 मत अजितदादा फोडू शकतात का, याबाबत राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा रंगताना दिसत आहेत. तर त्यापैकी एका मुंबई स्थित आमदाराचे वडील आणि माजी मंत्री हे ऑलरेडी राष्ट्रवादीत डेरे दाखल झाले आहेत. त्यामुळे टेक्निकली काँग्रेसमध्ये असलेले हे युवा आमदार राष्ट्रवादीला मतदान करू शकतात का, ते पाहणे महत्त्वाचे ठरले आहे. तर याविषयी उत्तर महाराष्ट्रातून नरहरी झिरवळ यांचे एक मत, एक आमदार मंत्री आणि काँग्रेसचे महिला आमदार असे दोन काँग्रेसचे आमदार राष्ट्रवादीच्या गळाला लागण्याची दाट शक्यता आहे. तर महाराष्ट्रात विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 जुलै रोजी मतदान होणार आहे. तर 11 जागांसाठी एकूण 12 अर्ज आल्याने आणि कुणीही अर्ज मागे न घेतल्याने निवडणूक होणारच हे निश्चित झाले आहे. तर राज्यातील राजकारण समीकरण लक्षात घेताना ही निवडणूक मनोरंजक बनली आहे. तर राष्ट्रवादीच्या सर्व मंत्री दलांमध्ये राहिले आहेत. तर विधान परिषद निवडणुकीचे मतांची माहिती देण्यासाठी आज संध्याकाळी दलितमध्ये बैठक होणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.